गेल्या 20 वर्षांपूर्वी पैठण सांगली रस्ता आणि रिंग रोड झाले असते तर इस्लामपूर शहराच्या व्यापारवाढीला चालना मिळाली असती. कोल्हापूर शहरापेक्षा ही शहरं विकसित झाली असती. परंतु शहराच्या विकासाला खीळ घालण्याचं काम विरोधकांनी केलं आहे. त्यामुळे गेली 35 वर्ष इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाला बारामतीसारख्या विकास कामांचं गाजर दाखवणाऱ्या कर्तुत्वहीन विरोधकांना या निवडणुकीत परिवर्तन घडवून त्यांची जागा दाखवून द्या, असं आवाहन इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार निशिकांत भोसले-पाटील यांनी केलं. इस्लामपूर शहरातले रामभाऊ शेवाळेघर, शिंदे सरकारघर, घरकुल, कुंभार गल्ली, कुरुंदवाडी येथे प्रचार सभेदरम्यान ते बोलत होते. यावेळी गौरव नायकवडी, केदार पाटील, विक्रम पाटील, कपिल ओसवाल, अमित ओसवाल, अशोक खोत, अजित पाटील, अक्षय पाटील, सनी खराडे, सुजित थोरात, आशा पवार, सुनीता काळे, स्मिता पवार, ज्ञानेश्वरी देशपांडे, प्रवीण परेट, अक्षय कोळेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी निशिकांत भोसले-पाटील म्हणाले की, विरोधक म्हणतात माझ्या विरोधात उभं राहिलेला माणूस पुढच्या वर्षी माझ्या विरोधात उभा राहत नाही. परंतु मी त्यांना सांगेन, या शंभू आप्पाच्या पंढरीत अहंकार आणि अहमपणा चालत नाही. जनताच आता त्यांच्या अहमपणाला दूर करेल. विरोधकांनी कधी 50 रुपये बहिणींना ओवाळणी टाकली नाही, पण महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना आणून महिलांना सक्षम बनवण्याच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. परंतु तेच विरोधक आज ही योजना बंद पाडायला कोर्टात गेलेत. 35 वर्षात शहराला काय मिळालं तर महिला मुख्याधिकाऱ्यांच्या अंगावर जाणारे नगरसेवक, घंटागाडीतून दारू वाहून नेणारे नगरसेवक, मग शहराचा विकास कसा होईल? तुम्ही ज्याला निवडून देता ते लोकप्रतिनिधी कोरोना संकटात कुठे होते? मोक्याचे भूखंड कोणी गिळले? एवढी वर्ष शहरातील अंतर्गत रस्ते का झाले नाहीत? हा जाब विचारायची ही वेळ तुमच्यावर आली आहे. इस्लामपूर MIDCमध्ये नवीन कंपन्या त्यांना आणता आल्या नाहीत. तरुणांना रोजगार उपलब्ध करून देता आले नाहीत. आज तरुणांना कागल आणि पलूसकडे रोजगारासाठी हेलपाटे मारावे लागत आहेत. भुयारी गटारीला कोणी विरोध केला हे जनतेला माहीत आहे. त्यामुळे विरोधकांना परिवर्तन करून धडा शिकवा.